कशी आहे दाताला?
दाताला सहा दाती, अजून आठ दहा दिवस बाकी. पहिले त्याला अठरा एकोणीस लिटर पिळलेली, आता वीस एकवीस लिटरची कॅपॅसिटी ती.
ही कशी पुढली?
इकडचा धावरीला आहे, तिसऱ्यांदा आहे, पंचवीस लिटर पिळलेली तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा खाली होईन आता. अजून आठ एक दिवस बाकी आहे तिला. पंचवीस लिटर दुसऱ्या हाताला पिळलेली.
ही तपासून ये.
हा एक
हिची पण दे, जाऊ दे एखाद्या गरीबाला. ही कशी आहे दाताला?
वर दाताला सहा दात कुणाची, दुसऱ्यांदा बावीस लिटर पिळलेली पहिले आता, पहिले आता बावीस लिटर पिळलेली, अजून आठ दहा दिवस बाकी आहे तिला. ही पहिल्या रुई चार दात, पहिले रुई चार दात, एक दोन चार दिवसात खाली होईल. अठरा एकोणीस लिटर दूध काढीन ती, चारच दाते पहिले. हे काय अजून पहिले रुई, तिला अजून आठ दहा दिवस बाकी.
दुसऱ्यांदा आहे का?
हा दुसऱ्यांदा आठ दहा दिवस बाकी. पहिले त्याला अठरा लिटर पिळलेली, सहा दाताची वीस लिटरची कॅपॅसिटी तिची. सर ही पहिले रुची दोन तास वासरी, दोन तास, तिला अजून आठ दहा दिवस बाकी.
पहिलं रूप.
प्युअर एच एफ, अजून आठ दहा दिवस बाकी खाली व्हायला तिला. एक आहे दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा हे पहिले तर अठरा एकोणीस लिटर पिळलेली, वीस बावीस लिटरची कॅपॅसिटी तिची. चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे गोट्यावर. जे पण शेतकरीला गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी संपर्क साधा.
तर तुमच्याकडे गणेश भाऊ याच्यापेक्षा भारी क्वालिटी बघायला भेटेल ना?
याच्यापेक्षा भारी क्वालिटी बघायची म्हटली तर पंचवीस तीस प्लस मध्ये काही बघायला मिळेल. आता हे कसं मिडियम माल आहे, पासष्ट सत्तरच्या रेंजचा माल आहे मिडियम मध्ये.
हा, ही कशी आहे दाताला?
ही सांगितले सहा सहा पुणे दुसऱ्यांदा आहे तर सहा सात पुणे ती.
ही किती चालणार दुधाला?
आता वीस लिटरची कॅपॅसिटी हिची.
अजून आठ दहा दिवस बाकी आहे तिला.
आपल्याकडे गाय कितीपासून कितीपर्यंत भेटत्या?
आता सरासरी गोट्यावर आता पासष्ट सत्तर पंच्याहत्तर या रेंजच्या गाया उपलब्ध आहे मीडियम मध्ये.
लय आलं तर ऐंशी पर्यंत.
हा, ऐंशी पर्यंत. सरासरी पंचावन्न हजारापासून स्टार्टिंग आहे. जवळपास दहा बारा गाय आहे आता गोठे उपलब्ध. एक अं, ताजी खाली झालेली.
याच्यातून आणखीन टॉपच्या गाई पाहायला भेटेल का?
हो, भेटेल ना पंचवीस तीस प्लस मध्ये, पण त्यांना ऐंशी हजारापासून स्टार्टिंग आहे त्या गायांची, मोठ्या गायांची.
तर गणेश भाऊ, तुम्हाला काल फोन आला होता, तर मागं पण फोन आला होता, काही लोक ब्रीडिंग तयार करण्यासाठी का गाय आपल्या इकडून नेत्या अहमदनगरवरून, श्रीरामपूर तालुका आपला. तर गाईंना आपल्या कोणतं सिमेल भरले भरलेलं राहत?
आपल्या इकडं एच एफचं, ए बी एसचं, परत ज्युपिटर असे प बरेचसे म्हणजे चांगल्या चांगल्या क्वालिटीचे भरलेले असतात.
तर आपल्याकडं हलकं सिमेल भरत नाही.
नाही नाही, हलकं नाही. आपल्याकडं लोक बाहेरून येतात गाय खरेदी करण्यासाठी, त्यांना चांगलीच गाय गेली पाहिजे निघून. जवळपास आता जे पण कस्टमर म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे कमी रेंजमध्ये जर गाय घ्यायच्या साठ पासष्ट सत्तरच्या रेंजनी आता उपलब्ध आहे. जी गाई आपल्याला समजा एखादं मोठं राहतो, एखादा गरीब शेतकरी राहतो, त्याच्यासाठी चांगले जवळपास दहा गाई उपलब्ध आहे.
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तरची गाई किती दूध देऊ शकतो?
ती सरासरी अठरा पण चालती, पंधरा पण चालती. आता खाण्यावर डिपेंड आहे, खाणं दिलं तर वीस पण चालती.
तर आता ही ताजी वेलेली आहे का?
हो, ताजीच खाली झालेली, सकाळी झाली खाली आता. ताजी खाली झालेली, खाली गोर आहे, सात दाते दुसऱ्या हाताला.
आता हिची काय कॅपॅसिटी दुधाची?
हिची आता आम्ही सांगू अठरा लिटर, पण त्यांनी खायला दिलं तर बावीस लिटर पण चालेल. खाण्यावर डिपेंड आहे ना गाईचं. खाणं जर स्ट्रॉंग भेटलं तर गाई दूधच काढते.
तर गणेश भाऊ, आपल्याला आणखीन काही माहिती द्यायची का?
आता माहिती म्हटलं तर याच्यापेक्षा टॉपच्या गाया जर बघायच्या असेल तर मग टॉपच्या पण बघायला मिळेल पंचवीस तीस पस्तीस प्लस मध्ये.